हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. संध्याकाळचे वाजता आहेत पावणे आठ आणि आता मी करते स्वयंपाक चालू आहे माझा इकडे. तर स्वयंपाकामध्ये आज बनवणार आहे चिकन. खूप दिवसानंतर बनवते मी चिकन. तर चिकन इथं शिजले, इथं भात पण झालेला आहे, मसाला काढला आहे. आता मस कालवण करायचं आणि भाकऱ्या करायच्या आहेत. तर अजून ते काय आले नाहीत, मुलं गेलेत खेळायला. तर म्हटलं की आता व्हिडिओ करावा. मागाशीचा व्हिडिओ केला होता डिलिव्हरी झाल्याची, ती गुड न्यूज तुम्हाला दिली. आणि त्यानंतर दुसरं जो होता व्हिडिओ तो काय मी काढला नाही, मुलगा की मुलगी हा व्हिडिओ काय काढला नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दा सांगते की मुलगा आहे की मुलगी आहे. तर त्या व्हिडिओवरती पण भरपूर अशा कमेंट होत्या. अद्रक शेलायचं राहिले, मसाला करून घ्यायला लागेल. तर त्या व्हिडिओवरती पण भरपूर अशा कमेंट होत्या की ताई मुलगी झाली, तुमच्या बोलण्यावरनं वाटतंय मुलगी झाली, भरपूर अशा कमेंट आहेत. तर मुलगी, आता मी तर अगोदर पण सांगितलेलं की मुलगी झाली तरी पण आम्ही काय नाराज नाही आहे, कारण दोनच असतात, एक मुलगा असतो आणि एक मुलगी असते. मुलगी पण देवाने दिलेली, मुलगा पण देवाने दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय हे नाही जास्त, मुलगा काय मुलगी काय. तर बरेच जणांना वाटतं ना म्हणजे मुलगा पाहिजे, ते काय आपल्या हातात असतं का? मुलगा मुलगी आपल्या हातात असतं का? आणि आता आपण एक स्वतः स्त्री आहे तर मुलगी झाल्यावर नाराज होऊ का? कारण आपल्या पण वेळेस तो जमाना गेला, तो जमाना गेला. अगोदरच्या काळामध्ये मुली झाल्यानंतर माणसं नाराज व्हायचे, हे व्हायचे, ते व्हायचे, तो जमाना गेला. माझं तुम्हाला म्हणजे आवाज तसा येत असेल किंवा माझं ते मगाशीचं जे मूड सॅड वाटत होता तर त्याच्यामुळे वाटत असेल की मुलगी झाली, तर तसं काहीही नाही आहे. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं, माझं डोकं दुखतंय आणि झोप झालं नाही, त्याच्यामुळे डोळ्यावर अशी धुंदी आल्यासारखं झाले, म्हणजे नाही का असे, तर त्याच्यामुळं ते झालं होतं. दुसरं काय नाही, गैरसमज वगैरे काहीच नाही. मी मुलं मुलगा मुलगी असं काही मानत नाही. आणि तो जमाना गेला जेव्हा ज्यावेळी आपल्याला म्हणजे मुली नको असायच्या, मुलंच पाहिजे पाहिजे असायचे. पण आता सगळं समान झालंय. पण माणसांचे तरी पण विचार आहेतच, माणसांचे तरी पण विचार असतातच की नाही बाबा मुलगाच झाला पाहिजे होता, मुलगी झाली, मुलगी झाली, हे झालं ते झालं, किंवा दोन पाठीवर किंवा एका पाठीवर तरी एक एकीच्या किंवा दोन पा दोघींच्या पाठीवर तरी मुलगा झाला पाहिजे.
तर हे असतं. तसं आमचं काहीही जरी मनातून असलं तरी पण आता वाटतं सगळ्यांना, मनातून जरी असलं तरी पण सगळ्यांना वाटतं की पाहिजे बाबा मुलगा. आता मी काही खोटं जास्त काही सांगणार नाही की होती कुठंतरी आशा अपेक्षा असते माणसाची सगळ्यांची, की आता आमच्या तिघींना पण मुलगा आहे, ठीक आहे, माझ्या बहिणीला, मला, तर माझ्या बहिणीला, तर त्यानंतर दुसरीला, आम मोठीचं तर माझं मोठीचं तर कसं आहे, माझं आणि तिचं सेम आहे, पहिली मुलगी आणि दुसरा मुलगा. आणि रोहिणीचं पहिला मुलगाच आहे, त्याच्यामुळे तिला काही तिचं काही टेन्शन होतं. आणि जे टेन्शन होतं ते भैयाचं होतं, म्हणजे नाही का, म्हणजे एक मुलगा झाला की तिथून पुढं आपलं, कारण आमचे दादा पण एकटेच आहेत, आमचं भैया पण एकटाच होता म्हणजे आहे, आणि त्याच्यामुळे ती सगळी पिढीच एकटी एकटी होत राहते ना, त्याच्यामुळं तो असतो एक हे असतं की नाही बाबा मुलगा पाहिजे ना आपल्याला. मुलगी आहे, मुलीचं पण वेलकमच आहे, आणि मुलगा आहे, मुलगा जरी झाला तरी त्याचं पण वेलकमच आहे. की आम्ही त्याच्यामुळे नाराज होऊन बसणार आहे किंवा असं असं काहीही नाही, अजिबात नाही, असा विचारसुद्धा नका करू. कारण मुलं मुलगी सारखेच असतात एक प्रकारे. आपण जरी नाही मानलं तरी आत्ताचे मुलगा तरी काय दिवा लावतो आणि मुलगी तरी काय करते, म्हणजे आहेच. तर म्हणजे कसं आहे, आपण जे जस आज जसे संस्कार देऊ तसं त्या पद्धतीने मुलं वगैरे वाढतात, त्या पद्धतीने असतात. असं नाही की मुलालाच ले मुलाला माया नसती, मुलीलाच माया असते, असातला भाग नाही आहे, अजिबात नाही. जसं आपण त्यांना वाढवू तशी काही मुलं पण खूप छान आहेत, काही मुली पण खूप छान आहेत, बरोबर की नाही. भाकरी करायचा विचार करते मी, पण आहेत तीन चपात्या, आता भाकरी करायचं तशा दोन करते भाकरी. काल तीन भाकरी केल्या, पण काल मिस्टर बाहेरून जेवून आलते, त्याच्यामुळं मग हे आणि मुलांनी ते हे केलता, मी भात केलता, तर त्याच्यामुळं त्यांनी तो पण नाही, म्हणजे फक्त भात खाल्ला, बाकीचं काहीच नाही. तर आता मेन मुद्द्यावर येऊया की मुलगा झाली की मुलगी झाली. तर तसं तर बाकीच्या कमेंटमधून सगळ्यांनी सांगितलंच की मुलगी झाली मुलगी झाली, तर नाही, मुलगा झालेला आहे. <laughs> आणि माझं जे ते तेव्हाचं जे रिॲक्शन होतं तर ते माझं डोकं जड झालं होतं, डोळ्यावरती झोप येत होती, त्याच्यामुळं माझं ते रिॲक्शन होतं. आत्ताचं रिॲक्शन असं आहे की म्हणजे मुलगा झाल्यानंतर मी खूप हॅपी आणि मुलगी झाल्यानंतर अशी, असं अजिबात नाही आहे, तसं अजिबात नाही. गे गेल्या वेळेस मुलगी जरी झाली होती माझ्या भावाला तरी पण मी पेढेच नेले होते रुपालीला, आठवते तुम्हाला, पेढेच घेऊन गेले होते. मुलगा जरी झाला तरी तसं मी काय भेदभाव काही मानत नाही तसा. आणि मला उलटा राग येतो की जे लोकं बोलतात ना की अरे मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे, मला त्यांचा उलटा राग येतो की अरे हे असं काय आहे, म्हणजे ते तर काय आपल्या हातात नसतं, मुलगा होणार की मुलगी होणार, पोटात असतं ते, कोणाच्या हातात नसतं ना काय नसतं. उलटं ते एक प्रकारे चांगलं व्हावं, म्हणजे सुरक्षित आई बाप, आई आणि बाळाचा जीव सुरक्षित त्यातून त्या ह्याच्यातून बाहेर पडावा, एवढीच एक अपेक्षा असते. आणि माझं तर तेवढंच होतं. तर फायनली मुलगा झाला आणि आमच्या चौघांना पण आता म्हणजे जे आमचे चौघंजण आहेत ना त्यांना सगळ्यांना आहेत आता एक मुलगा एक मुलगी एक मुलगा एक मुलगी आहे. तर भैयांनी त्या दिवशी पण मला फोन केला होता, म्हणजे त्याचं तर काही झालं नाही मला फोन करणं, पण मीच त्याला फोन केला होता, स्नेहाला केला, त्याला केला, सगळ्यांना केला होता मी फोन. आनंदाच्या गोष्टी हे ते शेअर केल्यानंतर तो मला म्हटला होता आपल्या दोघांचं तर सेम सेम आहे, कारण समीक्षाच्या समीक्षामध्ये आणि वेदांमध्ये फक्त बावीस महिन्याचा फरक आहे, म्हणजे दोन वर्ष पण नाही, दोन वर्षाला दोन महिने कमी. आणि ह्या दोघांच्यात पण तसंच आहे, ह्या दोघांमध्ये पण म्हणजे जी मुलगी आहे तिच्यात आणि आत्ताच्या बाळामध्ये पण तेवढाच फरक आहे. मग त्याच्यामुळे तो पण खूप हॅपी हॅपी होता की असं असं झालं. कोणाला नाही टेन्शन येतो, सगळ्यांना टेन्शन येतं भविष्याचं, सगळ्यांनाही असतं. शेवटी मुलगी जात असती संसाराला, तिच्या तिच्या संसाराला जात असेल, जसं आपण आपल्या संसाराला येतो, आपल्याला आपल्या संसारातून डोकं काढून तिकडं कधी डोकं घालणार, एवढंच एक कारण असतं की आपल्यापाशी कोणतरी असावं, मग तो मुलगा असतो. हे एक प्रकारे माझ्या डोक्यामध्ये आहे. बाकी मुलगा मुलगी काही दुसरं काही हे नाही आहे, दुसरं काहीच नसतो माझ्या विचारामध्ये डोक्यामध्ये. फक्त हे की मुलगी तिच्या तिच्या संसाराला जाते, आपल्याकडे लक्ष द्यायला तिला वेळ नसतो, एक फक्त आपल्याला म्हातारपणाचा आधार आणि तोच असतो ना एक प्रकारे तो आपल्याला, म्हणजे आपण मुलं कशाला जन्माला घालतो की त्यांच्याकडे बघत बघतच आपलं म्हातारपण आपलं जाणार, तर ते एक असतं. तर त्याच्यामुळं तर बाकी काही नाही, मुलगा झालेला आहे आणि गुड न्यूज आहे. भैयाला पण पार्टी वगैरे मागितलेली, तर आता गे जा गेल्यानंतर भेटून भेटणं होईलच आणि तुम्हाला सांगेलच मी, दाखवेल फोटो वगैरे काय ते, फोटो वगैरे पण नाही पण दाखवेल गेल्यानंतर. तर चला बाय, आत्ताचा व्हिडिओ एवढाच आहे. तर आत्ता अजून पण तुम्ही म्हणजे आणि जे लोकं सांगतात ना की मानतात ना की मुलगा मुलगी मुलगा मुलगी याच्यामध्ये भेद, तर त्यांना सांगा की याच्यामध्ये भेद अजिबात नाही का, कारण दोघांचा जीवच आहे ना, दोघांचा जीव, आणि ते पण आपलेच आहेत ना, मुलगा असो काय मुलगी असो काय, काय काय तर खूप राग. त्या दिवशी मी ना एक व्हिडिओ बघितला आणि चौथी मुलगी झाली म्हणून ती बाई एवढी नाराज झाली होती, तर त्या बाई ती बाई त्या बाळाला घेईना सुद्धा, इंस्टाग्रामवरती बघितलेला, ती बाई त्याच्याकडे बघाना सुद्धा, आणि मग त्या बाळाला टेन्शन की माझ्याकडं बघाना म्हणून ते बाळ म्हणजे एक प्रकारे नाही का ते आपण समजून जातो की त्याला टेन्शन, मग ते चिंताग्रस्त, ती मुलगी जी होती छोटी चिंताग्रस्त करून बाई आईकडं बघत होती असं. तर किती एवढ्या जीवाचा काय दोष ना, ते मुलगा झालं किंवा मुलगी झाली त्याचा काय दोष आहे.
काही असलं तर ते आपल्या जीवाचं, आपल्या काळजाचा तुकडा आहे, आपल्या रक्ताचा भाग आहे, आपल्या मासा रक्तामासाचा तुकडा आहे, हे करून तरी माणसाने त्याला हे केलं पाहिजे ना. नाही तर अगोदरच विचार करायचा की बाबा आपल्याला आहेत तीन मुली, तर आपल्याला चौथा चौथं घ्यायचं का नाही रिस्क, हे पाहिजे ना. कारण त्या बाळाचा काय म्हणजे त्या मुलीचा काय हे असतो ना, दोष असतो त्याच्यामध्ये, की तिने मुलगी म्हणून जन्माला घेतलं, ह्यात तिचा काय दोष आहे, बरोबर. या गोष्टी नाही केल्या पाहिजे खरंच, पण लोकांना नाही कळत. आपणच आपल्या, आणि तीच मुलगी ना कधी मोठी होऊन आपल्या आईवडिलांचा आधार होईल ना, हे पण नाही कळत. हे कळतं ना जेव्हा, तेव्हा मग असं वाटतं की अरे मी हिचा खूप छळ केला होता, किंवा हिला बघितलं सुद्धा नव्हतं, किंवा हिचा खूप रागराग केला होता. असं कोणती मुलगी कधी पुढं जाईल, कधी आई वडिलांचं नाव रोशन करेल ना, हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं सगळ्यांचं, सगळे आपलेच आहे म्हणूनच जगा. आणि मुलगा कधी आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकेल हे पण सांगता येत नाही, त्याच्यामुळं काय हे नाही. <laughs> तर चला बाय, व्हिडिओ इतकाच होता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मी करते आता, मला लावायचा मिक्सर, आज करणार चिकनचं कालवण, मस्तपैकी जेवणार. मला टाईम झाला आहे, जेवायचा टाईम झाला आहे, पण आता म्हटलं की व्हिडिओ काढावा आणि नंतर हे करावं. कोथिंबीर कुठं ठेवली ठेवली कोथिंबीर तिथं. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.